Bhoomiputra News, वास्तव बातमी.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे माजी प्रदेशाध्यक्ष व वस्त्रोद्योग महामंडळाचे माजी अध्यक्ष रविकांत भाऊ तुपकर आज माळशिरस तालुक्याच्या दौऱ्यावर आलेले आहेत. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा, त्याचबरोबर जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचा पालखी सोहळा या निमित्तानं पंढरपूरच्या विठ्ठलाचं दर्शन घेऊन ते अकलूज येथे संत तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्यासाठी व माळशिरस येथे संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी सोहळ्याच्या निमित्तानं माळशिरस तालुक्यात आलेले आहेत. आज आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. भाऊ, आपलं भूमिपुत्र न्यूजमध्ये स्वागत आहे. भाऊ, सध्या राज्यामध्ये एक सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न चर्चेला जात आहे, तिसरी आघाडी. आमदार बच्चू कडू साहेब असतील, संभाजीराजे छत्रपती असतील व आपण आपल्या माध्यमातून तिसरी आघाडी उदयास येत आहे, परंतु या तिसऱ्या आघाडीकडे महायुतीची बी टीम म्हणून पाहिलं जाते. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आपल्याला, आपण याकडे कसं पाहता?
हे बघा, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची एक वोट बँक उभी राहिली पाहिजे असं आमचं स्पष्ट मत आहे. कुठे अनेक ठिकाणी जातीवर निवडणुका होतात, धर्मावर होतात. जातीची वोट बँक आहे, पोट जाती पोट जातीची वोट बँक आहे, धर्माची वोट बँक आहे. मग शेतकऱ्यांची वोट बँक का उभी राहू नये हा आमचा मानस आहे. आणि प्रस्थापित पक्षांच्या विरोधात आमच्यासारख्या गरीब घरातल्या पोरांनी लढलंच नाही पाहिजे का? म्हणजे आम्ही अजून ती आघाडी तयार केलीच नाही तर तुम्ही बी टीमचा आरोप आमच्यावर करताय. मग आता मला सांगा, मी स्वतंत्र लढलो, बुलढाणा लोकसभा मतदारसंघातून अपक्ष लढलो, मी झुंज दिली, कमी फरकानं पराभूत झालो आणि तिकडे महाविकास आघाडीच्या उमेदवाराला सांगलीमध्ये फक्त साठ हजार मतदान पडलं, डिपॉझिट जप्त झालं या लोकांचं. ती बी टीम होती का त्यांची? महाविकास आघाडीचे जे उमेदवार होते सांगलीचे, काही म्हणायला काही अर्थ नाही. मला असं वाटतं की अनेक प्रस्थापित पक्षाच्या लोकांना आमच्यासारखे गरीब घरातले पोरं, चळवळीतले लोक सभागृहात येऊ नये अशी त्यांची भावना असल्यामुळं असे खोटारडे आरोप हे करत असतात. आम आदमी पक्षानं दिल्लीमध्ये उमेदवार उभे केले त्यावेळी त्यांच्यावरही आरोप झाला, त्यांनी तीन वेळा सत्ता काबीज केली दिल्लीची. पंजाबमध्ये एक हाती सत्ता मिळवली आम आदमी पक्षाने. असं काही नाही, क्रिकेटचा आणि राजकारणाचं सारखंच आहे. अमेरिकेचा संघ खेळला असं वाटत होतं का नवीन संघ होता, चांगला खेळला. टी ट्वेंटीच्या वर्ल्ड कपमध्ये सूर्यानी ज्या पद्धतीने कॅच घेतली तिथून मॅच टर्निंग पॉईंट ठरला मॅचला आणि गेलेली मॅच भारताने जिंकली. तसं राजकारणात पण आहे, दरवेळी दहा बारा आमदार अपक्ष निवडून येतातच ना. मग वेगळ्या वेगळ्या पातळीवर काम करणारे सगळे शेतकरी चळवळीतले लोक जर एका ठिकाणी आले तर महाराष्ट्रामध्ये एक चांगला फ्रंट उभा राहू शकतो, हा त्या पाठीमागचा आमचा मानस आहे.
आपण बुलढाण्यातून लोकसभेची निवडणूक लढवली, आपण जवळपास अडीच ते तीन लाखाच्या आसपास त्या ठिकाणाहून मतदान मिळवलं, परंतु ही मतं मिळवत असताना राज्यभर एक जातीय फॅक्टर फार मोठा मॅटर करून गेला. तर हा प्रकार भविष्यामध्ये राजकारणाच्या दृष्टीनं सकारात्मक होईल का नकारात्मक होईल, आपण कसं पाहता याकडे?
एक तर बुलढाणा लोकसभा मतदारसंघामध्ये मी असल्यामुळे जातीचा फॅक्टर झाला नाही. सगळ्या जाती धर्माच्या लोकांनी मला मतदान केलं आणि तिथे काही तो वाद दिसला नाही. पण हा जो काही सध्या ओबीसी मराठा वाद लावण्याचा प्रयत्न होतो आहे किंवा अनेक जाती जाती धर्माधर्मात वाद लावण्याचा प्रयत्न होतो आहे, हे पुढच्या पिढ्यांसाठी घातक आहे. गावागावातले लोक एकमेकाकडे संशयाच्या नजरेनं बघतात. ठीक आहे, प्रश्न घेऊन आपण भांडलंच पाहिजे, प्रश्न समजून घेतले पाहिजे, प्रश्न सुटले पाहिजे. पण प्रश्न सुटताना जाती जातीचं धर्माधर्माचं विष घालून त्याच्यामध्ये दोन गट तयार करून हे पुढच्या दोन चार पिढ्यांसाठी घातक आहे, हे थांबलं पाहिजे. जे काय होईल ते शांततेच्या मार्गाने याच्यामध्ये मार्ग काढला पाहिजे या मताचा मताचे आम्ही आहोत. जाती जाती धर्माधर्मात ध्रुवीकरण करून अनेक प्रस्थापित नेते मंडळी मतं मिळवण्याचा प्रयत्न करतात, हे थांबलं पाहिजे.
तिसऱ्या आघाडीचा प्रयत्न आपण आपल्याकडनं सुरू आहे. आपण सध्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेत काम करताय. आपल्याबद्दल मधल्या काळातही बऱ्याच वावड्या उठवल्या गेल्या की स्वाभिमानी शेतकरी संघटनेमध्ये स्वाभिमानीचे संस्थापक अध्यक्ष माजी खासदार राजू शेट्टी साहेब आणि आपल्यामध्ये टोकाचे मतभेद आहेत आणि मग ते पुन्हा एकदा उफाळून आले, त्या माध्यमातून आपण स्वाभिमानी सोडून पुन्हा तिसऱ्या आघाडीकडे वळताय असं पा असं म्हणायचं का आम्ही?
नाही नाही, बघा, आमच्या डोक्यात असं आहे की वेगळ्या वेगळ्या भागात काम करणारे जे शेतकरी संघटनांचे लोक आहेत किंवा अनेक तरुण पोरं आपापल्या जिल्ह्यात काम करतायत, अशा सगळ्या प्रतिभाशाली तरुण पोरांना हुडकणे आणि त्यांना एकत्रित करून एक फोरम करणे. जसं आता हे मोठे पक्ष एकत्र करून महायुती झाली, कुठे महाविकास आघाडी झाली, मग आमच्या पाच दहा संघटना एकत्र येऊन आमची नाही का एखादा फ्रंट उभा राहू शकत? ज्याचं त्याचं अस्तित्व कायम ठेवून राजकारणामध्ये एखादी आघाडी तयार होऊ शकते ना, अडचण काय त्याला?
मग सध्या स्वाभिमानी शेतकरी संघटना सोडून आपण वेगळा एक फ्रंट तयार करण्याचा प्रयत्न करताय असाही आरोप आपल्यावर केला जातो, याबाबत किती सत्यता आहे?
हा स्वाभिमानी शेतकरी संघटना फ्रंट नाही आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटना एक संघटना आहे. अशा अनेक संघटना एकत्र येऊन हा फ्रंट उभा होईल असं माझं म्हणणं आहे.
असे मग सध्या आपण स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या माध्यमातूनच काम कर करताय असं आम्ही समजायचं का?
हा, मी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचाच कार्यकर्ता आहे, मी कुठे लांब गेलो?
आगामी विधानसभा निवडणुका तोंडावर आलेल्या आहेत. लोकसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून महायुती आपल्याला महायुतीकडून पण पाचारण होत होतं, महाविकास आघाडीकडनं पण होत होतं. आपण आता तिसऱ्या आघाडीचा प्रयत्न करताय. मग आपण तिसरी आघाडी जर उदयास नाही आली तर आपण प्रेफरन्स महायुतीला देणार का महाविकास आघाडीला?
अजून आघाडीचाच आमचा काही मेळ नाही. आता फक्त प्राथमिक चर्चा सुरू आहे त्या त्या जिल्ह्यातल्या लोकांशी. लोकांचं म्हणणं आम्ही घेतोय, चाचपणी करतोय. पुण्यामध्ये लवकरच पुढच्या आठवड्यामध्ये बैठक घेऊ आणि राज्यभरातून जे प्रमुख लोक येतील त्यांच्याशी चर्चा करून पुढची दिशा ठरवू.
विधानसभेच्या निवडणुकीनंतर रखडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असतील, त्याचबरोबर नगर परिषदेच्या निवडणुका असतील, नगरपालिका, ज्या ज्या काही निवडणुका होतील या निवडणुकीमध्ये स्वाभिमानी ताकदीनं उतरणार आहे का?
मी तुम्हाला सांगतो, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये अनेक चांगले तरुण आहेत की जे आपापल्या भागामध्ये काम करत आहेत. या सगळ्या तरुणांना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये उभं करणं, स्थानिक पातळीवर त्यांच्या आघाड्या करून देणं आणि त्यांना प्रवाहात आणणं, सामान्य कुटुंबातल्या पोरांना प्रस्थापितांच्या विरोधामध्ये विस्थापितांची मोठ बांधणं हे येणाऱ्या काळातलं माझं काम असणार आहे आणि पक्ष पार्टी राजकारण याच्या पलीकडे जाऊन मी ते करणार आहे.
अजून एक सर्वात महत्त्वाचा आणि शेवटचा प्रश्न विचार विचारतो. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि आपले अतिशय घनिष्ठ संबंध आहेत. या माध्यमातून आपण देवेंद्र फडणवीस यांना जसं सकारात्मक होईल त्या पद्धतीचं आपल्याकडून राजकारण केलं जातं असाही आरोप आपल्यावर केला जातो. याबाबत किती सत्यता आहे?
हे बघा, मागच्या सोयाबीन कापसाच्या आंदोलनामध्ये आम्ही जेव्हा मंत्रालयाचा ताबा घ्यायला गेलो होतो तेव्हा देवेंद्र फडणवीस साहेबांनी आमची बैठक लावली होती पियुष गोयलांबरोबर. त्याच्यानंतर त्यांची आणि माझी कधी भेट पण झाली नाही आणि त्यांचे आणि माझे संबंध मधुर आहेत आणि चांगले आहेत हे म्हणणं माझ्यावर अन्यायकारक ठरेल. ते गृहमंत्री असताना आणि एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना मला एक वर्ष तुरुंगात टाकण्यासाठी खूप षडयंत्र या सगळ्या सरकारमधल्या लोकांनी केलेले आहेत, ते मी विसरलेलो नाही आहे. माझे संबंध फक्त शेतकऱ्यांशी चांगले आहेत, बाकी कोणत्या नेत्याशी चांगले नाही. हे माझ्या मला बदनाम करण्यासाठी माझ्या स्वपक्षातल्याच काही लोकांनी आणि विरोधी पक्षातल्या लोकांनी माझ्यावर असा टॅग लावण्याचा प्रयत्न केलेला आहे. मी जेवढी सरकारवर टीका करतो, जेवढी त्यांच्यावर तुटून पडून टीका करतो, तेवढी कोणी करतं का दुसरं सांगा ना तुम्ही मला. आणि माझे संबंध जर कुणाचे असते तर मला एक वर्ष तुरुंगात टाकण्यासाठी यांनी कोर्टामध्ये एवढे प्रकरणं माझे दाखल केले असते का? आजही माझ्या कार्यकर्त्यांना तडीपार करणं, त्यांना जिल्ह्याच्या बाहेर हद्दपार करणं याच्यासाठी प्रचंड प्रयत्न सुरू आहेत या सगळ्या लोकांकडून. माझे संबंध कोणाशी चांगले नाही आणि संबंध चांगले असते तर मी त्यांच्याबरोबर असतो ना. मी आज त्यांच्या या महायुतीच्या सरकारच्या विरोधामध्ये कडक भूमिका घेतो आहे. सगळ्यात जास्त कडक ॲग्रेसिव्ह भूमिका ही आमची आहे आणि याच लोकांनी आम्हाला तुरुंगात टाकण्यासाठी अनेक डाव रचलेले आहेत. त्यामुळे संबंध असण्याचा काही प्रश्नच नाही.
बारामतीमध्ये नुकतीच स्वाभिमानीची बैठक झाली. या बैठकीमध्ये माळशिरस तालुक्याची बॉडी बरखास्त करण्यात आली. अजित बोरकर हे तालुकाध्यक्ष म्हणून काम पाहतायत. इतर सगळ्या बॉड्या ठेवल्या गेल्या तालुक्याच्या, पण माळशिरस तालुक्यातली बॉडी बरखास्त केली गेली. अजित बोरकरांसारख्या एका तरुण कार्यकर्त्यावर अन्याय होतोय असं आपणास वाटत नाही का?
अजित बोरकर हा लढणारा माणूस आहे. अजित बोरकर हा लढवय्या नेता आहे आणि रविकांत तुपकर अजित बोरकरच्या पाठीशी खंबीर उभा आहे. अजित बोरकर असतील, आमचे पंढरपूरचे सचिन पाटील असतील, म्हणजे राहुल घुले असतील, ही सगळी लढणारी जी फौज आहे यांना कोणत्या पदाची गरज नाही. ही सगळी तरणीबाण पोरं जी राजकारणात आली हे काय पदामुळे आलेले नाही आहेत. कधी कधी काय होतं, पदामुळे माणसाचं महत्त्व वाढतं. अजित बोरकर हा लढणारा माणूस आहे, त्यामुळे यांना पद असो अगर नसो, अजित बोरकर हा फायरब्रँड नेता आहे, त्याला पदाची गरज नाही.
तर हे होते वस्त्रोद्योग मंडळाचे महामंडळाचे माजी अध्यक्ष रविकांत भाऊ तुपकर. त्यांनी अनेक आरोप त्यांच्यावर करण्यात येत आहेत, पण प्रत्येक आरोपाचं त्यांनी खंडन केलं आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट नितीन मगरसह मी निनाद पाटील, Bhoomiputra News, अकलूज.
महाराष्ट्रासह सोलापूर जिल्हा आणि माळशिरस तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Bhoomiputra News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.